जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात बहुतांश शाळांना शासनाचा अध्यादेश नसताना शनिवारी क्रीडा गणवेशाच्या नावाने विद्यार्थ्यांसाठी पालकांना क्रीडा गणवेश घेण्याची सक्ती करून त्यातून पालकांची आर्थिक लूट करीत आहे. यातून होणारी पालकांची लूट थांबवून त्या शैक्षणिक संस्थांची चौकशीची मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीमार्फत जुलै अठरा रोजी जिल्हाधिकारी व शिक्षणाधिकारी यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेत शिक्षणाधिकारी कार्यालय यांनी शाळांना पत्र पाठवून शाळेत क्रीडा गणवेश व दुकानासंदर्भात सक्ती करू नये, असे आढळल्यास नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल अशी ताकीद दिली आहे. हिंदू सेवा सहाय्य समितीने दिलेल्या लढ्याला यश मिळाले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. दर शनिवारी आनंददायी शनिवार किंवा योगासने करण्यासाठी शाळेत क्रीडा गणवेशाच्या स्पोर्ट्स ड्रेसचा नावाने विशिष्ट दुकानातून ड्रेस खरेदी करण्यास विद्यार्थ्यांना सांगितले जाते.
त्यामध्ये आपण या ठिकाणी कॉन्फरन्स घेतली उपोषणाच्या
हा शालेय क्रीडा गणवेश स्पोर्ट्स ड्रेस सहाशे ते सातशे रुपये पर्यंत मिळत आहे.
योग आलेला आहे.
वास्तविक पाहता या गणवेशाची गुणवत्ता बघता हा फक्त तीनशे ते तीनशे पन्नास रुपये किमतीचा असेल, परंतु शाळेच्या सिम्बॉल लावून त्याची दुपट किमतीने विक्री केली जात आहे.
विषय आहे
क्रीडा गणवेश घेणे संदर्भात शासनाचा अध्यादेश नसताना शिक्षण संस्था विद्यार्थ्यांना असे गणवेश घेण्याची सक्ती कशी करू शकतात?
हे
जिल्ह्यातील हजारो पालकांनी आतापर्यंत हे गणवेश खरेदी केले, तोपर्यंत शिक्षण विभागाला कसे कळले नाही?
चाललेले आहे.
या सर्व प्रकारामध्ये शाळेचे संस्था चालक, शाळेचे कर्मचारी यांचीही मिलीभगत असते का? शिक्षण विभागाला माहिती असूनही ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत का?
अठरा जुलै अधिकारी
याची चौकशी होणे गरजेचे आहे.
लिखित स्वरूपात
आर्थिक परिस्थिती नाजूक असलेल्या पालकांचे शाळेचा छुप्या शुल्कापोटी तर कधी गणवेश, स्पोर्ट्स ड्रेस, शालेय साहित्यपोटी हजारो रुपयांचे ओझे त्यांच्यावर येत आहे.
त्यामध्ये म्हटलेलं होतं, गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाने आनंददायी शनिवार असा
ज्या शाळांनी शासन आदेश नसताना विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश घेणे अनिवार्य केले आहे, त्या शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यावर कारवाईचे आदेश द्यावे अशी मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील पत्रकार परिषदेत केली.
साजरा केला त्याचा उद्देश असा होता, जो लोड
यावेळी पत्रकार परिषदेला अधिवक्ता अनिल लोढा उपस्थित होते.
तो कमी व्हावा, त्या दुकानात खेळ असतील, वेगवेगळे उपक्रम
यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत शासन निर्णय नसताना क्रीडा गणवेश विद्यार्थ्यांना सक्ती करून पालकांची आर्थिक लूट शिक्षण संस्था करत आहेत.
संस्थांनी त्याचा म्हणजे गैरफायदा उचलला
जिल्ह्यातील माध्यमिक शाळेचा विद्यार्थ्यांना शाळांनी क्रीडा गणवेश सक्ती केली असताना शिक्षण विभाग झोपा काढत होता का?
आनंददायी शनिवार त्या ड्रेसची लक्षात आणून दिली
शिक्षणाधिकारी कार्यालय यांनी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या मुख्याध्यापक, प्राचार्य यांना शाळेत क्रीडा गणवेश व दुकानासंदर्भात सक्ती करू नये, असे आढळल्यास नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल असे मोघम पत्र पाठविले आहे.
आठशे रुपयाला
परंतु आतापर्यंत जिल्ह्यात हजारो पालकांनी त्यांच्या पाल्यासाठी क्रीडा गणवेश अवाजवी किमतीत घेतला, त्याची भरपाई कोण देणार?
ते
त्या शाळा, शैक्षणिक संस्था, मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यावर काय कारवाई करणार का?
किंमत आहे. ती सातशे रुपये होत असेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये
यासंदर्भात काहीही पत्रात नमूद नाही. काही शाळांनी वाजवी दरात क्रीडा गणवेश दिले आहेत, परंतु जर महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाच्या क्रीडा गणवेश घेणे संदर्भात अध्यादेश नाही, मग पालकांना का म्हणून या गणवेशाचा भुर्दंड, संगणक शुल्क, निबंध, चित्रकला, प्रयोगवही, शाळेची डायरी या पोटीही दोनशे ते दोनशे पन्नास रुपये शुल्क घेतले जाते.
हजार ते एक अडीचशे ते तीनशे मुलांना आम्ही वाजवी दरामध्ये तो ड्रेस देत आहोत, साडेतीनशे चारशे जे काही असेल. पण जर का शासनाच्या अध्यादेशच नाही आहे की हा गणवेश घ्यावा, तर कुठल्या याच्याने तुम्ही पालकांकडून
याचा अर्थ येनकेन प्रकारे पालकांकडून शुल्कापोटी पैसे उकळणे असाच होत असल्याचे डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
कारण नसताना पालकांकडून
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हा.
जय श्रीराम. आज आम्ही हिंदू सेवा सहाय्य समितीकडून पत्रकार परिषद घेतलेली आहे. शालेय क्रीडा गणवेश हे नंदुरबार जिल्ह्यातील ज्या खाजगी माध्यमिक शाळा आहेत त्या सक्ती करत आहेत, पण शासनाचा असा कुठलाही जी आर नसताना सक्ती करण्याचा अधिकार कोणी दिला याविषयी आम्ही अठरा तारखेला माननीय जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिलं होतं, तक्रार केली होती. त्यानुसार शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांनी हे पत्र सर्व शाळांना पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की हा क्रीडा गणवेश आणि दुकानाबाबत सक्ती करू नये असं शा शाळेंना स्पष्ट आदेश याच्यातून दिलेला आहे. पण हे सगळं होत असताना आतापर्यंत चाळीस पन्नास टक्के पालकांकडून हे क्रीडा गणवेश घेतले गेले, तोपर्यंत शिक्षण विभाग काय करत होता? आणि ज्या पालकांनी आतापर्यंत हे चाळीस पन्नास टक्के पालकांनी जे गणवेश घेऊन टाकलेले आहेत क्रीडा गणवेश, यांची भरपाई कोण करणार? याच्यामध्ये मोघम त्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. मग ज्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत, सक्ती केलेली आहे, त्या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्यावर काय कारवाई करणार असं काहीही म्हटलेलं नाही. तर आमची या पत्रकार परिषदेतून मागणी होती की या सर्वांवर कडक कारवाई करावी, दोषींना कठोर शिक्षा व्हावी. जर का केली नाही तर पुढचं जन आंदोलन हे पंधरा ऑगस्ट पर्यंत छेडलं जाईल आणि या विषयाचा न्याय पालकांना मिळवून दिला जाईल.